Chavan यांनी काँग्रेसच्या सदस्यत्वाचा आणि आमदारकीचा राजीनामा दिलेला आहे आणि ते आता भाजपमध्ये प्रवेश करणार अशा चर्चा आहेत. मात्र या संभाव्य भाजप प्रवेशानंतर आता राज्यसभेचा खेळ बिघडणार की काय असंही चित्र आहे. काँग्रेस आमदारांचा गटासोबत काँग्रेस आमदारांचा गट सोबत आल्यास महायुतीचा चौथा उमेदवार निवडून येण्याची शक्यता जास्तच वाढलेली आहे आणि त्यामुळे राज्यसभेचा खेळ पुन्हा एकदा बिघडू शकतो. ओम देशमुख आपल्याला या सगळ्याबाबत माहिती देतात. ओम, नेमकं हे गणित कसं आहे आणि कसं बिघडू शकतो बसलेला खेळ?
निश्चित स्वरूपामध्ये ज्या प्रकारची चर्चा सकाळपासून सुरू आहे की अशोक चव्हाणांच्या संभाव्य भाजप प्रवेशाच्या वेळी काही आमदारांचा गट भाजपमध्ये प्रवेश करू शकतो, काँग्रेसमधून काही आमदारांचं इन्कमिंग भाजपमध्ये होऊ शकतं. जर काँग्रेसचा एक मोठा गट भाजपमध्ये सहभागी झाला, सामील झाला तर निश्चित स्वरूपामध्ये राज्यसभेच्या अनुषंगानं खूप मोठी मदत भाजपला होऊ शकते.
हम्म. हो.
त्याचं साधारणपणे गणित असं आहे की आत्ताच्या स्थितीला जी भाजप आणि महायुतीची संख्याबळाची स्थिती आहे त्या पार्श्वभूमीवर महायुतीचे पर्यायाने भाजपचे तीन आणि महायुतीचे एकूण पाच उमेदवार निवडून येतील अशी सध्याची स्थिती, असं सध्याचं चित्र आहे. परंतु जो सहावा उमेदवार आणि पर्यायानं भाजपचा चौथा उमेदवार असेल त्या उमेदवाराला निवडून येण्यासाठी जी मतांची कमतरता आहे, जी उणीव भासते, त्याची बेगमी या काँग्रेसच्या आमदारांच्या मतांच्या माध्यमातून होऊ शकते.
हो. हो.
त्यामुळे ऑपरेशन लोटसच्या माध्यमातून जे आता महाराष्ट्रामध्ये सुरू झालंय त्या अनुषंगानं काही नेत्यांचं इन्कमिंग जर महाराष्ट्रात भाजपमध्ये झालं तर चौथी जागा निश्चित स्वरूपात निवडून येऊ शकते असा भा-, साधारणपणे भाजपचा कयास आहे.
हो.
यामध्ये मराठवाड्यातील एक महत्त्वाचा जिल्हा आहे जो काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता, नांदेडच्या सोबतच, त्यासोबतच सोलापूर असेल, धाराशिव म्हणजे पूर्वीचं उस्मानाबाद आणि पश्चिम महाराष्ट्र अशा चार ते पाच जिल्ह्यातल्या काँग्रेस नेत्यांची नावं समोर येत आहेत.
हो. हो.
आपण त्या नावांबाबत अद्याप तरी कुठलीही अधिकृत नावं जाहीर करू शकत नसलो तरी आपली अशी माहिती आहे की त्यानुसार या चार ते पाच जिल्ह्यातील महत्त्वाची नेते मंडळी जी लोकसभेसाठी
हम्म. अगदी, त्यामुळे या एका मोठ्या प्रवेशामुळेच राज्यसभेचा सगळा अगदी बसवलेला बसवलेली घडी बसवलेला खेळ बिघडण्याची चिन्ह आहेत. ओम, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.